Ram Ram. Abhi's Homeमध्ये आपले खूप खूप स्वागत आहे. आज आपण श्री राम जन्माचे अत्यंत प्राचीन व दुर्मिळ पाळणा गीत ते ऐकणार आहोत. हा पाळणा 16 दिवसांचा पूर्ण आहे. राम हे विष्णू अवतार असल्यामुळे श्री विष्णूंची ही संख्या 16 असते, म्हणून अतिप्राचीन हा 16 दिवसांचा पाळणा आहे.
पहिल्या दिवशी बोलली गंगा, गुढ्या उभारा पाचही रांगा, दशरथ राजाला जाऊनी सांगा, जो बाळा जो जो रे जो. दशरथ राजाला जाऊनी सांगा, जो बाळा जो जो रे जो.
दुसऱ्या दिवशी बोलली भागा, बायांनो तुम्ही चरणाशी लागा, दान चुड्याचे रामाला मागा, जो बाळा जो जो रे जो. दान चुड्याचे रामाला मागा, जो बाळा जो जो रे जो.
तिसऱ्या दिवशी वदली उमा, बाळाच्या रूपाची लागेना सीमा, ऐसी बोलली महादेव भीमा, जो बाळा जो जो रे जो. ऐसी बोलली महादेव भीमा, जो बाळा जो जो रे जो. चौथ्या दिवशी बोलली तारा, आला सोनार आपुल्या घरा, बाण धनुष्य रामाला करा, जो बाळा जो जो रे जो. बाण धनुष्य रामाला करा, जो बाळा जो जो रे जो. पाचव्या दिवशी सखी वदली, सीतारामाची रावणाने नेली, मारुती रायाने लंका जाळली, जो बाळा जो जो रे जो. मारुती रायाने लंका जाळली, जो बाळा जो जो रे जो.
सहाव्या दिवशी जना बोलली, लक्ष्मणाला शक्ती लागली, पहाड आणाया गेले मारुती, जो बाळा जो जो रे जो. पहाड आणाया गेले मारुती, जो बाळा जो जो रे जो.
सातव्या दिवशी साती कल्लोळ, राम जन्मला रूप सावळ, राम निघाला रावणाचा काळ, जो बाळा जो जो रे जो. राम निघाला रावणाचा काळ, जो बाळा जो जो रे जो. आठव्या दिवशी बोलली लीला, दशरथ राजाला पुत्र हो झाला, कौसल्या मातेने झोका हो दिला, जो बाळा जो जो रे जो. कौशल्या मातेने झोका हो दिला, जो बाळा जो जो रे जो.
नवव्या दिवशी नवल बाळाचे, जशी खुलली कळी कमळाची, प्रसूत झाली त्या वेळेशी जो बाळा जो जो रे जो. प्रसूत झाली त्या वेळेशी जो बाळा जो जो रे जो. 10व्या दिवशी बोलला गजा, संगे घेऊन वानर फौजा, विभीषणा केला लंकेचा राजा जो बाळा जो जो रे जो. विभीषणा केला लंकेचा राजा जो बाळा जो जो रे जो. 11व्या दिवशी 11वा रंग, रामदासाचा उभा बजरंग, पाची हत्यार रामाच्या संग जो बाळा जो जो रे जो. पाची हत्यार रामाच्या संग जो बाळा जो जो रे जो. 12व्या दिवशी कहाणी सारी, बिजली बत्तीसा प्रकाश भारी, 33 कोटी देव जमले दरबारी जो बाळा जो जो रे जो. 33 कोटी देव जमले दरबारी जो बाळा जो जो रे जो. 13व्या दिवशी धनुष्य टाकिले, लक्ष्मण अवतार शोधिले, यातून एक युग लोटले जो बाळा जो जो रे जो. यातून एक युग लोटले जो बाळा जो जो रे जो. 14व्या दिवशी नंदी बसले, देशोदेशी वानर धाडिले, रामाने मारुतीला स्वराज्य दिले जो बाळा जो जो रे जो. रामाने मारुतीला स्वराज्य दिले जो बाळा जो जो रे जो. 15व्या दिवशी अवतार बदलले, कृष्ण पांडव पुढे निघाले, कंस मामाला त्यांनी वधिले हे जो बाळा जो जो रे जो. कंस मामाला त्यांनी वधिले हे जो बाळा जो जो रे जो. 16व्या दिवशी 16वा केला, गुरु वशिष्ठ विद्या बोलला, धन्य रामाचा पाळणा गाईला जो बाळा जो जो रे जो. धन्य रामाचा पाळणा गाईला जो बाळा जो जो रे जो. सियावर रामचंद्र की जय, पवन सुत हनुमान की जय.